गडकरींचं असं म्हणणं आहे की हा जो काही विजय झालेला आहे तो जातीय समीकरणामुळे नव्हे तर विकासाच्या मुद्द्यांमुळे झालेला आहे असा दावाच त्यांनी केलेला आहे.
निश्चित, आणि आजवर एनडीएनं जे काम केलेलं आहे त्याच्यावरच हा कौल जनतेनं दिला असं त्यांचं म्हणणं आहे. नितीन गडकरी यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत सर्व विजयी उमेदवारांना सुद्धा आणि भाजपला तसंच Nitish Kumar यांना सुद्धा.
तर एकीकडे आपण बघितलं की Nitish Kumar हा फॅक्टर खूप महत्त्वाचा ठरलेला आहे बिहार इलेक्शनमध्ये. खरं तर या इलेक्शनमध्ये आणि या निवडणुकीच्या पूर्वी झालेल्या निवडणुकांमधनं सुद्धा Nitish Kumar यांनी आता राजकारणात राहण्याबद्दल किंवा पुन्हा येत्या काळामध्ये मुख्यमंत्री होण्याबद्दल एक महत्त्वाचं आणि सूचक भाष्य केलेलं होतं. त्यामुळे कदाचित जो चेहरा असेल मुख्यमंत्री पदाचा तो Nitish Kumar नसतील असं म्हटलं जात होतं. मात्र अगदी शेवटपर्यंत आपण बघितलं की कुठलाही चेहरा हा एनडीएनं दिलेला नव्हता आणि अगदी शेवटच्या काळामध्ये त्यांनी Nitish Kumar हे आमचे मुख्यमंत्री असतील असं म्हटलं. दुसरीकडे मात्र इकडे महागठबंधननी तर तेजस्वी यादव यांचं नाव आधीच निश्चित केलेलं होतं, त्यामुळे त्याचा परिणाम हा या मतदानावर होईल असं वाटत होतं ऋतुजा, मात्र तसं काही प्रत्यक्षात झालं नाहीये.
निश्चित, आणि जागा वाटपाचा जो निर्णय होता तो बऱ्याच काळापर्यंत रखडलेला होता. त्याला जोडून दुसरा असा महत्त्वाचा मुद्दा होता जो तू मांडलास प्रज्ञा, चेहरा घोषित करण्यामध्ये कुठेतरी उशीर झाला हे आता मान्य करण्यास काँग्रेस आणि विरोधी पक्ष तयार आहे का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे.
वसंत भोसले राजकीय विश्लेषक सध्या आपल्या सोबत आहेत. वसंतजी नमस्कार, आपलं NDTV मराठीमध्ये स्वागत. सध्या जे निकाल समोर येत आहेत त्या निकालांवरनं पहिलं तुम्ही काय परीक्षण कराल, कारण जरी हे कल असले तरी सुद्धा ते महत्वाचे आहेत, खूप बोलके आहेत.
हे कल अपेक्षेप्रमाणेच आहेत तसे बघितलं तर, कारण एकतरी मुख्य मुद्दा Nitish Kumar यांचं नेतृत्व, अँटी इन्कम्बन्सी नसणे आणि ज्या पद्धतीनं त्यांनी गेल्या काही वर्षामध्ये सरकार चालवलं होतं आणि अलीकडे ज्या काही योजना त्यांनी जाहीर केल्या होत्या त्या योजनांचा फार मोठा फायदा झाला त्यांना. विशेषतः दारूबंदी केल्यामुळे कौटुंबिक हिंसाचारापासून ज्या स्त्रियांना मुक्ती मिळाली होती त्याचा मोठा परिणाम महिलांच्या मध्ये होता आणि महिलांची सहानुभूती त्यांना खूप होती. आणि एक हिस्टॉरिकल आता यावेळची इन्सिडन्स असा आहे की गेल्या 2020च्या निवडणुकीमध्ये 53%, 53.5% मतदान झालं होतं महिलांचं आणि यावेळेला ते 74% झालेलं आहे. म्हणजे 18.5% मतदान महिलांचं वाढलेलं आहे. आणि महिलांसाठी जी मुख्यमंत्री महिला रोजगार योजना जी जाहीर केली होती, ज्याच्या माध्यमातून 10,000 रुपये प्रत्येक महिलेला देण्यात येणार होते, ते जे पैसे दिले गेले ते जवळपास 1 कोटी 25 लाख महिलांना दिले गेले. म्हणजे इतक्या कुटुंबापर्यंत पोहोचण्याचा तो प्रोग्राम यशस्वी झाला. आणि मला वाटतं की ह्या सर्व घटकामुळे एनडीएला फायदा झाला. Nitish Kumar यांचं नेतृत्व खूप त्यातलं महत्वाचा घटक होता.